बघा, तुम्हाला सांगतो की मी पडल्यानंतर हे कोण कोण मला अगोदरच माहीत होतं की काही लोक जाणार जाणार आणि ज्याला मतदारसंघात पुन्हा तिकीट भेटणार नाही अशा काही लोकांना माहीत होतं आणि ते लोक गेले आणि 6 लोक गेले. पण तुम्हाला माहिती आहे की 28 काँग्रेसचे लोक आहे. सध्या माझ्यासोबत 21 लोक आहे आता सध्या ॲट प्रेझेंट एक. आणि यापूर्वी अशी घटना झालेली आहे आणि कोणी कोणत्याही पार्टीचा आमदार असो, जेव्हा माजी होतो ना, त्याचे जवळचे सहकारी सोडून जातात आणि काही प्रक्रिया नवीन नाही. आणि राजकीय भूकंप तुम्ही जे म्हणतात नाही ते हाच नाही, त्याला तुम्हाला माहीत पडेल जेव्हा मी सांगेल राजकीय भूकंप काय होणार.
नाही, तुमचं ते फुसका बार आहे आणि आम्ही राजकीय भूकंप होणार आहे आणि काँग्रेसचे जे नगरसेवक आहेत ते आता एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश करणार आहेत, मात्र नावं त्यांनी अद्याप नाही जाहीर केली.
ते एकदा तू त्यांच्याकडं ते थम्पिंग मॅजॉरिटीने आलेले आहे, त्यांना दुसऱ्या पार्टीचे लोकाला घेऊन काय साध्य करायचे हे तर मला माहीत नाही. एक अगोदर हे जे जे गेले आणि जे जे त्या वार्डात इच्छुक आहे याच्याकडून ते सर्व आता आम्हाला संपर्क साधू करायला लागलेत कि साहब हमको इन्होंने प्रॉमिस किया था कि टिकट तेरे को देंगे, लेकिन तुम्हारे कांग्रेस के आने की वजह से हम तुम्हारे पास आएंगे. म्हणजे ते मला धक्का देण्यापेक्षा त्यांचे आणि त्यांनी ज्या ज्याला प्रॉमिस केले ते सर्व माझ्याकडे येऊ लागले. आणि ते बघा, पैशाचे आमिष, कामाचं आमिष जे दाखवत आहे, काही लोक जातात आणि नवीन थोडी आहे माझ्यासाठी, या अगोदर पण गेले. कुछ बात है मिटती नहीं हस्ती हमारी, सदियों से रहा दुश्मन है जहाँ हमारा, चलता है, इसमें कोई डर थोड़ी है. 5 गए, 35 चुन के लेके आएंगे.
महानगरपालिकेची आता निवडणूक लागणार आहे लवकरच. आता काँग्रेस स्वबळावर लढणार आहे. जर स्वबळाच्या वाद सगळीकडे वारा चालू आहे तर आपल्याकडे पण.
काल आमचे 21 नगरसेवक जे आहेत ते आम्ही सर्व बसलो होतो आणि आमचे जे राष्ट्रवादीचे राजेश टोपे भैया आहे त्यांच्याशी आणि भास्कर आंबेकरशी बोलू आणि करू काहीतरी त्यात कसा मार्ग निघता येईल.
पण जसं मुंबईमध्ये शिवसेनेचा जोर आहे तसं जालन्यामध्ये कैलास गोरंट्यालचा जोर आहे.
खरं आहे का?
<laughs> मग आपण स्वबळावर लढणार का?
खरं आहे.
शिवसेनेचा महापौर जे आहे विष्णू पाचपुते त्यांनी जाहीर केलेला आहे, मात्र काँग्रेसचा महापौर अजून तुमच्या वतीने जाहीर झाला नाही. कोण असणार चेहरा काय?
मी काय, जोपर्यंत सुप्रीम कोर्ट डिसिजन देत नाही रिझर्वेशनच्या बद्दल की SC होणार, OBC होणार, ओपन होणार, पुरुष होणार, महिला होणार, तोपर्यंत हे गोष्टी करणे बरोबर नसतं. जे मॅच्युअर्ड पॉलिटिशियन आहे, ज्याला डोकं असतं, जे ते असं कधी बोलत नाही. आता ते मी त्याबद्दल काही बोलू शकत नाही. त्यांनी काही निर्णय घेतला त्यांचा पार्टीचा मॅटर.
सर आज का.